मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यासह सोळा आमदार पात्र ठरले आहेत. यानंतर शिवसेनेच्या शिंदे गटातर्फे ठिकठिकाणी जल्लोष सुरू आहे. नांदगाव खंडेश्वर तालुक्यातीलही शिवसैनिकांनी बस स्टॉप परिसरात फटाके फोडून आनंदोत्सव साजरा केला. यावेळी शिवसेना पदाधिकारी मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
साहब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। शिंदे साहब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं।
जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी। अरे आवाज कुणाचा? शिवसेनेचा। अरे आवाज कुणाचा? शिवसेनेचा।
धामणगाव विधानसभा मतदारसंघातील नांदगाव खंडेश्वर या तालुक्याच्या ठिकाणी काल शिवसेनेच्या वतीनं maharashtra राज्याचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांच्या वतीनं काल विधानसभेचे सभापती यांनी निकाल जाहीर केला आणि संपूर्ण शिवसेना ही एकनाथ शिंदे साहेब यांना बहाल केली असं म्हटलं तरी वावगं ठरणार नाही. परंतु शिंदे साहेबांचं काम जर बघितलं संपूर्ण maharashtra मध्ये, जेव्हापासून maharashtra ची निर्मिती झाली एक मे एकोणीसशे साठ रोजी, तेव्हापासून जेवढे काही मुख्यमंत्री आतापर्यंत झाले असेल त्याच्यामध्ये हा एक नंबरचा मुख्यमंत्री म्हणजेच maharashtra राज्याचे एकनाथ शिंदे साहेब. आणि हा नांदगाव खंडेश्वर तालुका, धामणगाव विधानसभा मतदारसंघ, या तालुक्याचे तालुका प्रमुख आदरणीय सुधीर पाटील खंडार, उपतालुका प्रमुख अमोल.